पावसाळ्यामध्ये सोयाबीनची शेती कशी करावी या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम सोयाबीनची जात कोणती निवडावी, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव मानसिंग शिवाजी पाटील, गाव केकले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आपण पावसाळ्यामध्ये सोयाबीनची शेती कशी करावी याची माहिती घेत असताना आता सध्या जर बघितलं तर सपाट जागी सोयाबीनचं पीक हे कमी झालेलं आहे. त्याचा उद्देश असा आहे की शेतकरी अडसाली पिकाची लागवड करून बोधावरती सोयाबीनचं पीक घेतो. त्यामुळे बोधावरती सोयाबीनचं पीक निवडत असताना त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय आहे की जात, सोयाबीनची जी जात आहे, व्हरायटी आहे, ती अतिशय कोणती असावी. त्याबद्दल शेतकरी त्याच्यामध्ये स्व जर ऊसाचं पीक घेणार असेल तर बोधावरती कमी उंचीची जी जात आहे त्या जातींचा वापर केला जातो. आणि लगेच जर लागण होणार नसेल आडसालीमध्ये तर जास्त उंचीची जात जरी असेल तरी त्याच्यामध्ये तो वापर करतो. कारण सोयाबीन पिकामध्ये अ, आडसाली ऊसाच्या पिकामध्ये सोयाबीन हे आंतरपीक घेण्याचा उद्देश शेतकऱ्याचा असा असतो की लवकरात लवकर आडसालीची लावण व्हावी आणि पुन्हा ऊस तुटत असताना लवकर ऊस कारखान्याला जावा हा हेतू असतो. पण सोयाबीन पीक हे अ, पावसाळ्यामधील अतिशय महत्त्वाचं पीक असून उत्पादनामध्ये जर शेतकऱ्यांना अतिशय चांगलं व्यवस्थापन केलं तर एकरी पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत शेतकरी उत्पादन घेऊ शकतोय.
आंतरपीक आणि अ, अ, सोयाबीनचा प्लॉट यामध्ये काय फरक आहे, काय सांगाल?
आंतरपीक म्हणजे कसं होतंय, आता ज्या वेळेला ऊसाचं पीक घ्यायचं आहे, समजा जूनमध्येच आपल्याला ऊसाची लागवड करायची आहे आणि जूनमध्येच आपण अ, सोयाबीनची पण लागवड करायची आहे, दोन्ही एका वेळी बरोबर करीत असताना ऊसाचं पीक हे अ, तसं बघितलं तर जास्तीत जास्त खर्चिक पीक आहे आणि त्याच्यावरती जो खर्च होणार आहे तो खर्च सोयाबीनच्या पिकातून आंतरपीक म्हणून घेतलं तर तो खर्च, ऊसाचा खर्च हा सोयाबीनच्या पिकातून निघून जाईल, या उद्देशाने शेतकरी आंतरपीक सोयाबीनचं घेऊ शकतोय.
शेतकऱ्यांना सोयाबीन पासून चांगलं उत्पन्न मिळावं यासाठी शे- शेतकऱ्यांनी काय करावं, काय सांगाल?
जर सा- सोयाबीनचं पीक जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांची काळजी घ्यायची आहे ती महत्त्वाची असं आहे की ज्या वेळेला स- बोधावरती आपण अ, सोयाबीनची टोकन करून घेतो त्यावेळी सर्वसाधारण साडेचार फुटाच्या सरीमध्ये बोधावरती दोनच लाईन शेतकरी सोयाबीनच्या टोकून घेत असतो, म्हणजे दोनच लाईन घेतल्या पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये उंच व्हरायटी असेल तर जे एस तीनशे पस्तीस ही जात निवडत असताना त्या व्हरायटीपासून अतिशय चांगलं उत्पादन शेतकऱ्याला अलीकडं नवीन काही कंपन्यांच्या सुद्धा काही व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. पण ती काळजी घेत असताना प्रथमतः आपण टोकन झाली तर पावसाळ्यामध्ये पावसाची सुरुवात होत असताना लगेच आपण सोयाबीनची टोकन झाल्यानंतर सोयाबीन ह्या पिकासाठी निवडक तणनाशक जे गोल म्हणून औषध आहे त्याची अ, लगेच आपण अ, सर्वसाधारण एका पंधरा लिटरच्या एका पंपासाठी पंधरा मिली गोल ह्या औषधाचा वापर करून शेतकरी त्या सोयाबीनच्या पिकावरती अ, गोल या तणनाशकाचा वापर करू शकतो. त्याच्यामुळे काय होते, जवळजवळ तीस ते पस्तीस दिवस पंचेचाळीस दिवसामध्ये अ, कोणत्याही प्रकारचं तण जे आहे ते तण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये येत नाही. सोयाबीनची लागवड केल्यानंतर त्या आठ दहा दिवसामध्ये परत तो शेतकरी ऊसाची पण लागण त्याच्यामध्ये करू शकतोय. आता उत्पादनाची काळजी जर बघितलं तर सोयाबीनचं पीक एक तीस पस्तीस दिवसाचं झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्या पिकाकडे चांगलं लक्ष देण्याची गरज असते. लक्ष देण्यामध्ये कसं आहे, कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे अतिशय महत्त्वाच्या बाबी आहेत. ते दोन्ही पण शेतकऱ्यांना जर फुटवा अवस्थेमध्ये जे वॉटर सोल्युबल खत आहे बारा एकसष्ट हे प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम, कीट कीटकनाशकामध्ये लॅमडा सायपरमेथ्रिन सर्वसाधारण एका पंपासाठी तीस मिली आणि मायक्रोन्युट्रिएंट्स आणि बुरशीनाशक असं त्याच्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम आणि बुरशीनाशक जे आहे सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय स्टँडर्ड हायेस्ट बुरशीनाशकाची काही गरज नसते. त्यावेळेला जरी शेतकऱ्याने अगदी डायथेनियम पंचेचाळीस यासारख्या बुरशीनाशकाचा पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅमनं वापर केला तरी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याला रिझल्ट मिळतात. आता पुढच्या अवस्थेमध्ये जर गेलं तर फ्लॉवरिंगची जी अवस्था असते शेतकऱ्याची सोयाबीनची, तर त्या फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये शेतकऱ्याला एखादं बायोस्टिम्युलंट जे आहे टॉनिक फुटवे चांगले मिळावे सोयाबीनला आणि फुलकळी चांगली यावी याच्यासाठी शेतकरी त्यावेळेला जी फवारणी घेतली जाते त्या फवारणीमध्ये शेतकऱ्याला बारा एकसष्ट सोबतच बायोस्टिम्युलंटमध्ये एखादं स्टँडर्ड असं आम्ही जे शेतकऱ्याला सांगतो की बायोविन नावाचं गेली दहा बारा वर्ष झाली आम्ही बायोविन नावाचं जे बायोस्टिम्युलंट आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आम्ही शेतकऱ्याला देतोय आणि अगदी वीस ते चाळीस टक्क्यापर्यंत उत्पादन हायेस्ट असं जास्तीत जास्त उत्पादन म्हणजे ज्या उत्पादनामध्ये जिथं पंधरा सोळा क्विंटलपर्यंत शेतकरी पोहोचतोय त्याच्यामध्ये पुन्हा आणि वीस ते चाळीस टक्के उत्पादनाची वाढ सोयाबीनमध्ये त्या फवारणीने झालेली दिसून येते.
सोयाबीनच्या शेंगा ज्यावेळी भरल्या जातात त्यावेळी शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल याबद्दल?
आता आपण शेंगा भरण्याची जी अवस्था असते त्यावेळेला फुलाच्या अवस्थेतून पुढची अवस्था म्हणजे चिंब पडण्याची अवस्था शेतकरी म्हणतो. ज्या वेळेला चिंब पडतात त्यावेळेला शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये बोरान आणि झिरो झिरो पन्नास या जे औषध आहेत त्याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास हे वॉटर सोल्युबल खत आहे आणि बोरान हे मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये येतं, तर ते बोरान पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यानं फवारणीतून दिलं पाहिजे. आणि हे जर दोन औषधाचा वापर केला तर शेंगा भरण्यासाठी अतिशय चांगली मदत हे औषध करू शकतात. त्याचबरोबर त्या कालावधीमध्ये आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये शेंगावरती होतो, कारण शेंगामध्ये आळी लष्करी आळी जी आहे ती सोयाबीनला पोखरण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलं लक्ष ठेवून जी आळी आहे त्या आळीसाठी इमामेक्टिन नावाचं जे कीटकनाशक आहे त्या कीटकनाशकाचा त्या कालावधीमध्ये वापर करावा आणि त्या कालावधीमध्ये जर वापर केला तर निश्चित शेतकऱ्याला आळीपासून त्या सोयाबीनचं चांगलं संरक्षण होतं आणि शेंगा पोखरणारी जी आळी आहे ती झालेली असली तरी कव्हर होते आणि होऊ नये म्हणून पण त्या शेतकऱ्यानं त्या काळात काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने जर शेतकऱ्यानं सोयाबीनच्या पिकाचं जर नियोजन केलं तर या नियोजनामध्ये शेतकऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळू शकतं. ज्या वेळेला शेवटची फवारणी असते, दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी, ह्या फवारणीमध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा सुद्धा वापर करायला पाहिजे, कारण बुरशीजन्य औषधांचा वापर करत असताना चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा जर वापर केला तर जे करपा तांबेऱ्याचा जो प्रादुर्भाव आपल्याला सोयाबीनवरती दिसतो तो सोयाबीनवरती प्रादुर्भाव चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स बुरशीनाशकासोबत आलं तर तो दिसून येत नाही. आणि जर करपा तांबेऱ्या तांबेऱ्यासारखा जो प्रादुर्भाव सोयाबीनच्या पिकाला येतो त्याच्यामुळं उत्पादनामध्ये अगदी पन्नास टक्केपर्यंत घट येण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यानं त्या काळामध्ये सोयाबीनची काळजी घेत असताना मायक्रोन्युट्रिएंट्स आणि बुरशीनाशकांचा वापर ज्या ज्या वेळेला आपल्याला फवारण्या द्यायला लागतात त्या वेळेला त्याचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. आणि असं जर शेतकऱ्यानं सोयाबीनचं पावसाळ्यामध्ये नियोजन केलं तर उत्पादन अगदी आपण म्हणतो की पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळायला पाहिजे. ते उत्पादन निश्चितच शेतकऱ्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्याला लागवड केल्यापासून उत्पन्नापर्यंत अ, कशी काळजी घ्यावी हे आपण सांगितलं, पण एकरी अ, शेतकरी जे सोयाबीनचे पीक घेत असतो या संदर्भात शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सोयाबीन लागवड कशी करावी काय?
तर उत्पादन कुठल्याही पिकाचं उत्पादन घेत असताना शेतकऱ्याचं पूर्वनियोजन जे आहे ते पूर्वनियोजन की मला या येत्या खरीप हंगामामध्ये या जमिनीमध्ये सोयाबीनची लागवड करायची आहे, मग त्याच्यासाठी पूर्वनियोजित असं काहीतरी त्यानं नियोजन करायला हवं की या जमिनीमध्ये मला नियोजन करायला पाहिजे. मग त्याच्यासाठी त्या जमिनीमध्ये एकरी सर्वसाधारण एक चार टोल्या शेणखत आणि त्याच्यामध्ये सोयाबीन बोधावरती जरी असेल तर डी ए पी सारख्या खताचा वापर सोयाबीनच्या पिकासाठी एकरी चाळीस ते पन्नास किलो एवढा करायला पाहिजे. म्हणजे सुरुवातीलाच खताचं नियोजन असेल तर उत्पादन हे हायेस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे शेतकऱ्यानं पुढचं कोणतं पीक घ्यायचं आहे त्यानुसार पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.